जय भीम, जय महाराष्ट्र, जय वंचित. परभणी येथे संविधानाची झालेली विटंबना, त्या विटंबनेमध्ये झालेली दंगल व त्याचबरोबर त्या ठिकाणी विटंबना झाल्यामुळं त्याच्या बाजूने केलेलं आंबेडकरी शाहू फुले आंबेडकर विचाराच्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी जे आंदोलन केलं, त्या आंदोलनामध्ये त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक शिकलेला तरुण, भटकीमुक्त समाजातील वडार समाजातला असणारा हा युवक या ठिकाणी त्याला त्या आंदोलनामध्ये पोलिसांनी अटक केली व अटक करून त्याला मारहाण केली व त्याला त्या ठिकाणच्या जेलमध्ये डांबण्यात आलं. या सगळ्या घडलेल्या घटनेमध्येच पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं. आदरणीय डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांनी जाहीरपणे मुंबई येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की पोलीस खात्याला कोम्बिंग ऑपरेशन करता येत नाही, परंतु कायदा पायदळी तोडून पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि त्या ठिकाणी शाहू फुले आंबेडकर विचार मानणारे सर्व कार्यकर्त्यांना, महिला, पुरुष, युवक, वयोवृद्ध, अपंग लोकांना त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये पोलिसांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मारहाण केली. त्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा युवक, त्यालाही मारहाण करण्यात आली. नंतर त्याला जेलमध्ये ठेवण्यात आलं, डांबण्यात आलं आणि त्या जेलमध्ये ठेवल्यानंतर, डांबल्यानंतर त्या ठिकाणी त्याला जी झालेली मारहाण आहे, त्याचबरोबर त्या झालेला अपमान आहे, मणक्यावरती, मानेवरती, पायावरती, वेगवेगळ्या शरीराच्या महत्त्वाच्या ठिकाणी त्यांनी मारहाण केल्यामुळं, जबरी मारहाण केल्यामुळं त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी या भटक्या विमुक्त समाजातील युवकाचा जेलमध्ये मृत्यू झाला. त्याच्यानंतर त्याची पोस्टमार्टम करण्यात आली आणि त्या ठिकाणी पोस्टमार्टममध्ये चुकीच्या पद्धतीचा रिपोर्ट राज्यामध्ये पसरविण्यात आला आणि तो रिपोर्ट जाहीरपणे राज्याचे मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलेला आहे. खरं तर त्याचा मृत्यू जो आहे तो श्वासोच्छवासामुळे झाला असं त्यांनी जाहीरपणे केले आणि आज वर्तमानपत्रामध्ये जाहीर झालंय की सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा मृत्यू जो आहे तो त्या ठिकाणी मारहाणीमध्ये जबर जखमा झाल्यामुळं व त्याला मानसिक धक्का लागल्यामुळं त्या ठिकाणी झाला आहे. खरं तर सर्वसामान्य माणसांनी खोटी माहिती देणं आपण ते मान्य करतो, पण जबाबदार व्यक्ती राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे उत्तर देणं हे खरं तर लोकशाहीला आणि तुम्हा सर्व चळवळीतल्या आणि ह्या महाराष्ट्रातील तमाम जनतेला दिशाभूल करणारं आणि विचार करायला लावणार आहे. या सगळ्या घटनेमध्ये आदरणीय डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी खंबीरपणे त्या परिवाराच्या पाठीमागे उभा राहून, आंदोलनकर्त्याच्या पाठीमागे उभं राहून त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या पाठीमागे ताकद उभा करण्याचं काम केलं. त्याच काळामध्ये या ठिकाणी या कुटुंबाला सोमनाथ सूर्यवंशीचा जो मृतदेह आहे त्या ठिकाणी त्याचा अंत्यविधी करण्यासाठी सुद्धा नाकारलेला आहे. खरं तर ह्या देशामध्ये किती भयानक वास्तव आहे, ज्या ठिकाणी तो माणूस लढ्यामध्ये मृत्यू पावला त्या ठिकाणी त्याला अंत्यविधी करण्यासाठी सुद्धा इथल्या महाराष्ट्र शासनाने नकार दिला. खरं तर असल्या क्रूर चुकीच्या प्रवृत्तीचा आपण जाहीरपणे निषेध केला पाहिजे. या लढ्यामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी तिथल्या सगळ्या शाहू फुले आंबेडकर विचारांना मानणाऱ्या सर्व वकील मंडळींना एकत्र आणून त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये अटक असणाऱ्या अत्याचार झालेल्या सर्व कार्यकर्त्यांना, वयोवृद्धांना त्या ठिकाणी प्रत्यक्ष भेटून चर्चा करून त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी, त्यांना जामीन करण्यासाठी प्रयत्न केले. या सगळ्या लढ्यामध्ये त्या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी त्या कुटुंबाला मदत करण्यासाठी आव्हान केलं. सरकारने तुटपुंजी मदत दिली. म्हणजे इकडं वेगवेगळ्या ठिकाणी जर एखादा तीर्थ ठिकाणी एखादा जर माणूस गेला आणि ST पलटी झाली तर त्याला 10-10 लाख रुपये दिले जातात. पण भारताचं संविधान, ज्या संविधानावरती भारत सारखा अखंड देश चालतो, त्या संविधानाची विटंबना झाली. त्या न्यायासाठी उतरणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाल्यानंतर त्याला तुटपुंजी 5 लाख रुपये मदत जाहीर केली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ती शासनाने जाहीर केलेली जी रक्कम आहे ती रक्कम त्या ठिकाणी त्याच्या कुटुंबाने नाकारण्याचा निर्णय घेतला. ह्या खरा सगळ्यात महत्त्वाचा ऐतिहासिक निर्णय आहे. या ठिकाणी या सगळ्या घटनेचा विचार करून बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संबंधित सोमनाथ सूर्यवंशी या कुटुंबाला 5 लाख रुपये मदत दिलेली आहे. आणि राज्यातल्या सगळ्या शाहू फुले आंबेडकर विचारातल्या सर्व तरुण कार्यकर्त्यांना, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांना आव्हान करण्यात आलेले आहे की या ठिकाणी या भटकीमुक्त समाजातील युवकाच्या, आंदोलनकर्त्याच्या कुटुंबावरती एक मोठं संकट आलेलं आहे, त्याला न्याय मिळाला पाहिजे. यासाठी सगळ्यांनी आर्थिक मदत त्या ठिकाणी दिली पाहिजे, यासाठी आव्हान करण्यात आलं आहे. आणि मी सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला सर्व महाराष्ट्रातील सर्व वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या, पुरोगामी विचार मानणाऱ्या सर्व दलित, आदिवासी, भटकीमुक्त, ओबीसी, अल्पसंख्याक उद्योगपतींना मी जाहीरपणे आव्हान करतो की या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी त्याच्या झाल्यावर आघातावरती त्याला कुटुंबाला पुढील काळामध्ये लढण्यासाठी आर्थिक मदतीची गरज आहे. आपण सगळ्यांनी खाली दिलेल्या अकाउंटवरती सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला या ठिकाणी आर्थिक मदत करायची आहे. आणि या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या ठिकाणी जे सरकार आहे ते सरकार चुकीच्या पद्धतीने वागत आहे. त्या ठिकाणी उद्या आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेब जो जो निर्णय देतील त्या निर्णयासाठी आपण सगळ्यांनी एकजुटीने एक दिलाने त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या परिवाराच्या पाठीमागं बाळासाहेब सांगतील त्या आदेशाचं पालन करून एक व्यापक जे काय लढा बाळासाहेब देतील त्या लढ्यासाठी आपण खंबीरपणे उभं राहावं एवढीच्या ठिकाणी विनंती करतो. आणि विशेषतः राज्यातल्या सगळ्या भटकीमुक्त समाजाला, सगळ्या संघटना, संस्था, व्यक्तींना, विचारवंतांना, साहित्यिकांना, त्याचबरोबर जे जे भटकीमुक्तांचं नेतृत्व करतात वेगवेगळ्या पक्षामध्ये त्यांना पण माझं आव्हान आहे की हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांशिवाय दुसरे कुठलेही नेते सोमनाथ सूर्यवंशी या आपल्या भटकीमुक्त समाजातल्या युवकाच्या पाठीमागं उभा राहिले नाही, ही खरं दुर्दैवाची गोष्ट आहे. फक्त बाळासाहेब आंबेडकरांचे एकमेव नेते आहेत की ज्यांनी हा मुद्दा लावून धरलेला आहे आणि तो राज्याच्या पातळीवर नेलेला आहे. पुन्हा एकदा मी सगळ्याला विनंती करतो, सोमनाथ सूर्यवंशी या कुटुंबाला सर्वांनी आर्थिक मदत करावी व जो जो लढा न्यायासाठी लढला जाईल त्या लढ्यासाठी आपण सगळ्यांनी खंबीरपणे उभं राहावे एवढीच्या ठिकाणी विनंती करतो. थांबतो. जय भीम, जय बहुजन, जय भटकी.